नमस्कार, मी मोहसिन शेख, Smart Ahmednagar T V news channel reporters. आज अहमदनगर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे, ज्याच्यामध्ये आमचे पत्रकार शब्बीर सय्यद यांना कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांनी तिकडचे पोलीस अधिकारी गणेश देशमुख सर यांना विचारपूस केली असता, त्यांनी त्यांच्यासोबत काही प्रश्नोत्तरी केली. विचारपूस केली असता तर गणेश देशमुख सरांनी एक चुकीचं वागणूक आणि चुकीचं वक्तव्य त्यांच्यासोबत केलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तू मला विचारणारा कोण आणि तुझी आयडेंटिटी काय. तर त्यावेळेस आमचे पत्रकार शब्बीर सरांनी त्यांना स्वतःची I D दाखवत असताना त्यांनी त्यांचा I D card direct हिसकावून घेऊन आणि थोडंसं लांब फेकण्यात आलं, ज्याच्यामध्ये हे गैर सर्व पत्रकार संघाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशन मीडिया आणि लोकसेवा पत्रकार संघच्या वतीने आम्ही पत्रकार सोमवारी एस पी साहेबांना निवेदन देणार आहे आणि जर शब्बीर सय्यद यांना न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्व पत्रकार मिळून एस पी ऑफिसमध्ये आंदोलन करणार आहे, याची नोंद घ्यावी.